शिवनेरी वर्षोभ जन्मला शिवनेरी वर्षोभ जन्मला राजांचा अधिपती सर राजांचा अधिपती दैवत दैवतछत्रपतीन आमचं दैवत छत्रपती छत्रपती दैवतछत्रपतीन आमचं दैवत छत्रपती शिवबाचे मावडे अमाला नाही कुणाची भीती दैवतछत्रपतीन आमचं दैवत छत्रपती जय जय भवानी जय जय शिवाजी जय जय भवानी जय जय शिवाजी सु राज्य गडवण्यासाठी त्याने केल्या एक रोजार्थी घेऊनी भगवतो हाती घेऊन भगवतो हाती सुराज्य घडवण्यासाठी सुराज्य घडवण्यासाठी आई शिवाई आई जिजाई आई शिवाई आई जि आशीर्वाद हो पाठी आई आशीर्वाद हो पाठी दैवत छत्रपतीन आमचं दैवत छत्रपती दैवत छत्रपतीन आमचं दैवत छत्रपती शोभाचे मावडे अमाला नाही हिकुणाची भीती शोभाचे मावडे अमाला नाही हिकुणाची भीती जय जय भवानी जय जये शिवाजी जय जय भवानी जय जये शिवाजी